नमस्कार मंडळी, मी दीपाली Deepa's Kitchen आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत मक्याचा अगदी चटपटीत आणि एकदम कुरकुरीत असा चिवडा. विशेष म्हणजे हा चिवडा आपल्या मुलांना सुद्धा खाण्यासाठी खूप आवडतो. तसेच दिवाळीला आपण फराळ म्हणून सुद्धा करू शकतो किंवा तुम्ही इव्हनिंग स्नॅक्ससाठी सुद्धा चिवडा बनवून ठेवू शकता. पण विशेष म्हणजे हा चिवडा तेलकट होऊ नये म्हणून मी काही खास टीप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर बघूया हा चिवडा बनवण्यासाठी दोनशे ग्रॅम मक्याचे पोहे घेतलेले आहेत. हे इझिली आपल्याला बाजारामध्ये मिळून जातात. त्यानंतर इथे एक छोटी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर एक वाटी कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्त्यामुळे आपल्या चिवड्याला टेस्ट अगदी छान येते. हा कुरकुरीत असा आपण तळून घेणार आहोत. त्यानंतर एक चमचा मी ते लाल तिखट घेतलेला आहे. त्यानंतर पाच ते सहा चमचे मी साधारणतः पिठी साखर घेतलेली आहे, त्यामुळे चिवडा खाण्यास खूप छान लागतो. त्यानंतर इथे काळं मीठ घेतलेलं आहे आणि आपण इथे चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. इकडे मी गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढई जरा गरम झाली की आपण त्यामध्ये पुरेसं तेल घालून घेऊयात, कारण इथे मक्याचा चिवडा बनवण्यासाठी आपल्याला मक्याचे पोहे हे तळून घ्यावे लागतात. तेल आपले गरम झाले की हे आपण आता चेक करून घेऊयात. त्यासाठी मी इथे थोडा पोह्याचा तुकडा टाकते, तर तो अगदी व्यवस्थित फुलला आणि वरती आला की आपण आता समजायचं आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यानंतर आपण जे मक्याचे पोहे आहेत ते आपण यामध्ये घालणार आहोत. आणि जेव्हा मक्याचे पोहे आपण तेलामध्ये टाकतो तेव्हा गॅसची फ्लेम ही थोडी हाय ठेवायची आहे, त्यामुळे अगदी कमी वेळेमध्ये मक्याचे पोहे तळले जातात आणि एकदम फुलून असे वरती येतात आणि तेल सुद्धा इथे कमी लागतं. आणि जेव्हा आपण तळलेले हे मक्याचे पोहे बाहेर टिश्यू पेपरवरती काढत असतो तेव्हा गॅसची फ्लेम हे तुम्ही लो करायची आहे. तर असे आपण बाकीचे राहिलेले सर्व पोहे आपण तळून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता आपण त्याला एका टिश्यू पेपरवरती काढलेला आहे. तर अशा प्रकारे आपले सर्व पोहे इथे तळून तयार झालेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी असे कुरकुरीत असे तळले गेलेले आहेत. तर आता आपण चला शेंगदाणे तळून घेऊयात. तर इथे मी एक वाटी शेंगदाणे घालते. शेंगदाणे अगदी थोडेसे बारीक गॅसवरती आणि थोडेसे लालसर असे आपण तळून घेणार आहोत. तर असं त्याला सतत हलवत राहायचं आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता आपले शेंगदाणे असे व्यवस्थित असे तळले गेलेले आहेत. तर त्याला आता आपण काढून घेऊयात आणि तळलेले जे मक्याचे पोहे आहेत त्यावर ते आपण घालूयात.
असेच बाकीचे सर्व शेंगदाणे आपण काढून घेऊयात. त्यानंतर आपण कढीपत्ता तळून घेऊयात. कढीपत्ता तळताना एक काळजी घ्यायची आहे, कारण तेल आपले ऑलरेडी गरम झालेले असते, त्यामुळे जर तुम्ही कढीपत्ता टाकला तर तो करपला जातो. त्यामुळे जेव्हा कढीपत्ता आपण तळत असतो तेव्हा गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे किंवा गॅस आपण बंद करून घ्यायचा आहे. त्यामुळे आपला कढीपत्ता कुरकुरीत असा तळला जातो आणि करपत सुद्धा नाही. तर हा तळलेला कढीपत्ता आपण चिवड्यावरती काढून घेऊयात आणि थोडंसं थंड झालं की मी तुम्हाला दाखवते कढीपत्ता अगदी कुरकुरीत असा तळला गेलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, मी हाताने थोडंसं कढीपत्ता तुम्हाला असा चुरून दाखवते. एकदम मस्त असा कुरकुरीत तळला गेलेला आहे. तर हे आपला कढीपत्ता, शेंगदाणे आणि पोहे तळून झालेले आहेत. त्या त्यानंतर आपण त्याला एका मोठ्या पाटीमध्ये काढून घेऊयात. त्यामुळे आपले बाकीचे राहिलेले जिन्नस घालून व्यवस्थित ते चिवड्यामध्ये मिक्स करता येतील. त्यानंतर त्याला आपण हाताने असं थोडंसं हलवून घेऊयात. त्यामुळे आपला कढीपत्ता आणि शेंगदाणा व्यवस्थित सर्व चिवड्यामध्ये मिसळला जाईल आणि बाकीचे राहिलेले आपण सर्व जिन्नस यामध्ये घालूयात. तुम्ही ते बघू शकता, शेंगदाणे आणि कढीपत्ता व्यवस्थित मिक्स केलेला आहे. त्यानंतर आता आपण इथे घालूया एक चमचा लाल तिखट, त्यानंतर एक दोन चमचे काळं मीठ. तर मी इथे थोडंसंच साधं मीठ घालणार आहे, कारण आपण ऑलरेडी काळं मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे चव चांगली येते. आणि त्यानंतर इथे मी जी पिठी साखर आहे ती पिठी साखर जरा जास्त प्रमाणामध्ये मी घालणार आहे, त्यामुळे चिवडा खायला छान लागतो आणि मुलांनासुद्धा खूप आवडतो. हे सर्व घातल्यानंतर आपण त्याला हाताने सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले घातलेले सर्व जिन्नस एकत्रितपणे चांगले चिवड्याला लागले जातात. तर इथे आपला मकेचा अगदी चटपटीत, एकदम कुरकुरीत आणि एकदम कमी तेलकट असा मक्याचा चिवडा बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही ते बघू शकता, तो अगदी असा कुरुम कुरुम बनला गेलेला आहे, त्यामुळे आपल्या मुलांना सुद्धा खाण्यास खूप आवडतो. तर तो आपण एका हवाबंद डब्यात ठेवून द्यायचा आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नंतर भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.